आठशे तीस रुपयाला फक्त. तेराशे रुपयाची साडी नऊशे सत्तर रुपयाला फक्त आणि फक्त एक हजार साठ रुपयाला. साडे तेराशे रुपयाला लोटस पैठणी फक्त साडेबाराशे रुपये, फक्त आणि फक्त साडे तेराशे रुपये.
साठी सुंदर पॅटर्न आहे.
तर तेराशे ऐंशी रुपये, थर्टीन एटी रुपीज ओनली, फक्त आणि फक्त पंधराशे रुपये, पंधराशे रुपये ओनली. पंधराशे पन्नास, एकवीसशे नव्वद, साडे सतराशे अठराशेच्या रेंजमध्ये येईल हा.
हम्म.
एकवीसशे वीसमध्ये चोवीसशे सत्तर ओनली, चोवीसशे वीस रुपये मधले आयटम आहेत सॅटिनमध्ये. तीन हजार पाचशे पन्नास, पंचवीसशे ऐंशी रुपयाला, चार हजार चारशे ऐंशी रुपयाला जातो. भरपूर लोक जे कॉटन पैठणीज वगैरे पण मागतायत, हे सगळे अठराशे तीसच्या रेंज आहेत.
हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आलेली आहे सत्यनारायण क्लोथ स्टोअर वाघोली या ठिकाणी. यांच्याकडे खूप सुंदर नवरात्र स्पेशल असं युनिक काठपदर साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. सगळं कलेक्शन आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. कलेक्शन दाखवण्यासाठी आपल्यासोबत दादा आहेत. नमस्कार दादा, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार.
तर आज काय स्पेशल आणि काय धमाका असणार आहे?
येस, तर नवरात्रीसाठी एकदम वेगळं वेगळं कलेक्शन दाखवण्यामध्ये येणार आहे आणि व्हिडिओमध्ये मला वाटत नाही सगळं कलेक्शन दाखवता पण येणार.
हम्म हम्म.
आणि हे सोडून पण अजून भरपूर पार्सल पॅक आहेत, भरपूर गोडाऊनमध्ये पण माल आहे. पण तुम्ही लवकरात लवकर सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स वाघोली ब्रांचला व्हिजिट करा. तुम्ही पैकी भरपूर लोकांना कॉन्फिडन्स पण आला आहे सत्यनारायणमध्ये कशा कशा टाईपचं कलेक्शन मिळणार आहे.
हम्म हम्म.
तर वेळ न घालवता एक एक पण कलेक्शन दाखवायला चालू करू.
नक्कीच नक्कीच. ट्रस्टेड ब्रँड आहे पुण्यातला आणि गेल्या मला वाटतं पन्नास ते साठ तिसरी पिढी आहे तुमची.
सत्तर, तिसरी पिढी, सत्तर वर्ष.
त्या सत्तर वर्षापासूनचा हा ब्रँड आहे आणि यांच्याकडे प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन मिळतं. आता आपण जे आहे कलेक्शन सध्या अवेलेबल ते बघणार आहोत.
So welcome item number one, आठशे तीस रुपयाला फक्त, ते पण मीनाकारी बुट्टी आहे. फॅब्रिक फॅब्रिक तुम्ही बघू शकता. आपल्याकडे अडीचशे रुपये पासून तर अडीच लाख पर्यंत व्हरायटी आहे,
क्या बात आहे, म्हणजे सगळ्यांसाठी या ठिकाणी कलेक्शन अवेलेबल आहे.
हंड्रेड पर्सेंट. तेराशे रुपयाची साडी नऊशे सत्तर रुपयाला,
कलर बघा कसला भारी कलर आहे.
एकदम चापून चुपून बसणार आहे, एकदम चापून चुपून बसणार आहे.
हम्म हम्म.
लेडीज लोकांचे कसे आहेत ना, म्हणजे त्यांचं एक्सप्रेशन खूप वाईट व्हायचा ज्यावेळेस ती साडी फुगायची. तर मी अशा फॅब्रिकेशन सगळं डेव्हलपमेंट केले की साडी अजिबात फुगली नाही पाहिजे.
राईट, ते महत्वाचं आहे.
अठराशे रुपयाची साडी एक हजार साठ रुपयाला. मुनिया खूप ट्रेंडमध्ये आहे, टिश्यू मुनिया, पण ह्याच्यामध्ये वेगळं काय केलंय, लाइनिंग प्लस बुट्टी आहे.
टिश्यू ना? हम्म. अच्छा,
पल्लू वगैरे बघा, only and only one zero six zero.
खूपच सुंदर आणि कलर जबरदस्त आहे याच्यामध्ये. हो, हॉकी बॉर्डर छान.
वन झिरो सिक्स झिरो, एक हजार साठ रुपयाला पंधराशे रुपयाची साडी आहे. त्याचसोबत इंस्टाग्रामवरती खूप व्हायरल होतीये दोन हजार रुपयाची साडी साडे तेराशे रुपयाला. आता हे कसं आहे ना, हे डिझाईन एवढं व्हायरल गेलं की ह्याच्यामध्ये जवळपास नाहीतरी म्हटलं तर दहा ते पंधरा कॉपी बनलेत. जे आपण दुकानामध्ये असं ह्या आयटम्समध्ये तुम्ही रेटचा कंपॅरिझन नाही करू शकत. मी असं नाही म्हणणार की माझ्याकडे किती स्वस्त आहे, दोन हजार बाहेर दोन हजारला भेटते, माझ्याकडे साडे तेराशेला.
ओके. हम्म हम्म.
कस्टमरला फसवणूक किंवा काही पण चापलुसी करून आपलं बनवण्याचा आम्ही अजिबात प्रयत्न करणार नाही.
ओके. जे द्यायचंय ते एकदम बेस्ट द्यायचंय, जेन्युइन करायचंय.
जेन्युइन करायचं आणि योग्य नफा लावून हे करायचंय.
हम्म.
साडे तेराशे रुपयाला लोटस पैठणी
हम्म. क्वालिटीवर यांच्याकडे जास्त फोकस केलं जातं, क्वालिटी मेंटेन असते.
फक्त आणि फक्त तेराशे वीस रुपयाला पडेल.
कलर्स चार कलर आहे त्याच्यामध्ये. कलर पण छान, एकदम युनिक कलर आहे.
एकदम सॉफ्ट टिश्यू, अजिबात फुगणार नाही. साडेबाराशे रुपयाला पडेल. ते पण रिच पल्लू आहे,
हम्म हम्म. आणि डिसेंट आहे पॅटर्न. आणि हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस.
ब्रोकेटचा ब्लाऊज.
स्क्रीनशॉट घेऊन खरेदीला या, तुम्हाला लवकरात लवकर ही साडी अवेलेबल करून दिली जाईल. याच्यात डिझाईन व्हेरिएशन आहे का?
डिझाईन व्हेरिएशन्स आहेत, जालच्या डिझाईन आहेत, काही थोडे मोठी डिझाईन आहे.
हम्म, लिमिटेड कलर आहे.
तुम्ही डिझायनर साडीचा जर का व्हिडिओ जरी बघणार त्याच्यामध्ये कॉस्मो, जिराफ सिल्क वगैरे दाखवलं होतं.
हम्म हम्म.
हा तोच फॅब्रिक आहे, त्याच्या लोअर रेंजचा फॅब्रिक आपण एकदम इंट्रोड्यूस केले.
हा डिझाईन व्हेरिएशन आहे आणि डिसेंट पॅटर्न आहे, सुंदर पॅटर्न आहे.
साडेबाराशे रुपये गिफ्टिंगसाठी पण खूप. त्यानंतर one of my favourite products, अठराशे रुपयाची साडी आहे, साडे तेराशे रुपयाला.
हम्म
सॉफ्ट सिल्क नल्ली महोत्सव चालू आहे, तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे सत्यनारायणमध्ये नल्ली आणि माहेश्वर महोत्सव चालू आहे.
हम्म. ओके.
आमच्याकडे असे पण कस्टमर जे म्हणतात की आम्ही सॉफ्ट सिल्क सोडून कधी काही नेसलंच नाहीये, तरी ह्या ज्या डिझाईन बघतोय ते आतापर्यंत आम्ही बघितलेले नाहीये.
हम्म. अच्छा.
तर भरपूर टाईपचे डिझाईन्स, फॅब्रिकेशन्स वगैरे मध्ये बघायला भेटणार. साडे तेराशे रुपयाला मीनाकारी बुट्टी, पदर बघू शकता, कार्ड बघू शकता, ब्लाऊज ब्रोकेटचा आहे, कलर रेंज,
आणि ही ब्लाऊज ब्रोकेडमध्ये मीनाकारी बुट्टे आहेत.
freshness freshness of the pallu वगैरे बघा, कारण की माग फक्त आणि फक्त साडे तेराशे रुपये.
हां,
हे जे आहे, हे मोठं हे जे आहे अर्नी बुट्टा कॉन्सेप्ट आहेत.
मागायचे. हां हां. अच्छा.
हे प्युअर वगैरे मध्ये अर्नीचे जे आहेत थर्टी थाउजंड प्लसच्या ज्या साड्या असतात, तर त्याचं हे सुरत वगैरे मध्ये कॉपी जे आहेत ते करून घेतलेले आहेत.
हम्म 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 हम्म. अच्छा.
त्याच्या प्युअरच्या साड्या पण भरपूर बघायला भेटतील तुम्हाला सत्यनारायणमध्ये.
आपल्याकडे.
येस, आपण त्या सगळ्या रेंज आणि ते सगळं जे वेडापण आहे, वेडापण आपल्या आपल्यामध्ये आहे, म्हणून या सगळ्या गोष्टीचा मी तुम्हाला तेवढं मी प्रॉपरली सांगू शकतो.
ओके. हां. हम्म हम्म. <chuckles> ह्या गोष्टी पॉसिबल होतात सगळं. हम्म.
फक्त आणि फक्त तेराशे ऐंशी रुपये, थर्टीन एटी रुपीज ओनली, अठराशे रुपयाची साडी आहे. आणि सगळ्यांना सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्समध्ये हे बघा, असे सगळ्यांना असे लेबल्स लावले जातात.
लेबल असतं.
हे पटोलामध्ये डिझाईन्स, हे एकदम म्हणजे एकदम कमी रेंजमध्ये येईल, फक्त आणि फक्त पंधराशे रुपये,
कलर्स आणखी भरपूर असतील ना?
फक्त आणि फक्त पंधराशे रुपये. येस, डिझाईन्स चेंज होतील.
अच्छा, हे ओके ते हां.
पाहुण्यांना अ, द्यायला घ्यायला सुंदर पॅटर्न आहे.
बिंदास लेबल काढून द्या, असं वाटेल अडीच तीन हजाराची साडी दिली.
हम्म. <laughs>
पैठणी फक्त आणि फक्त चौदाशे ऐंशी रुपये. आता समजून घ्या, हे पैठणीचा फॅब्रिकेशन पण वेगळे आहे. ह्याच्यामध्ये it's a mixture of पचास छे सो आणि जे आहे मिस्टी फॅब्रिक मिक्सचर केलं आहे. हे फक्त आणि फक्त तुम्हाला चौदाशे ऐंशी रुपयाला बसणार आहे.
ओके. जरी
पदर एकदम प्रॉपर म्हणजे प्रॉपर पैठणीचा पदर आहे, जरीदार पदर आहे.
हम्म.
कलर रेंज बघा, एकदम प्युअर सारखं कलर रेंज आहे, एकदम प्युअरचा कलर रेंज आहे.
हा, फिरते कलर वाटतो प्युअर सारखी. हा हो.
हे बघा कलरची डेप्थनेस बघा ना.
हम्म.
तर आम्ही रेग्युलर फीडबॅक्स, आमच्याकडे जे सेल्समॅन्स वगैरे पण आहेत ते कंटिन्युअसली फीडबॅक्स घेत राहतात आणि ते फीडबॅक वरती पोचवतात पण, आणि जे वरची लोक आहेत ते तेवढ्या फीडबॅकला सिरियसली घेऊन त्याच्यावरती वर्कआउट पण करतात.
हम्म, हम्म. हा.
त्याच्यानंतर बनारसी पॅटर्नमध्ये पंधराशे रुपयाला तुम्ही थोडंसं बघा. मी आता एवढे रेंज ॲक्च्युली सगळे रेंज दाखवत नाही, हजार ते पंधराशेच्या रेंजमध्ये पण एवढे आयटम्स आहेत, एवढे आयटम्स आहेत ना, खूप जास्त आयटम्स आहेत.
हम्म, हम्म.
तर हे बघा,
दुकानमध्ये आलं की आणखी तुम्हाला भरपूर बघायला मिळणार आहे.
खूप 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 बघायला भेटेल. एकदम म्हणजे एकदम सिल्क साडी की चोपून नाही बसत.
तो कलर एक, हा, रेखा स्टाईल कलर वाटतोय तो.
येस,
<laughs> सुंदर मस्त. अच्छा, भरपूर कलर पण आहे त्याच्यामध्ये.
कारण की sure shot super duper hit item आहे.
हम्म, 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 हम्म.
सेम आयटम आम्ही साडे पंधरा हजारला पण विकलंय प्युअरमध्ये.
अच्छा, तर पंधराशे रुपये.
आ, आता हा आयटम पण मार्केटमध्ये धूममध्ये चालू आहे, येवला पैठणीचे जे डिझाईन्स आहेत ओरिजिनल.
हम्म.
तर ह्याच्यामध्ये चार हजाराची पण साडी आपल्याकडे अवेलेबल आहे. हा आयटम साडे सतराशेला पडेल.
अच्छा.
याच्यामध्ये हजार बाराशेच्या रेंजचे पण येतात मार्केटमध्ये, पण त्याच्यामध्ये ॲक्च्युली जो जरीचा जेवढा प्रॉब्लेम येतोय त्यासाठी मग तो डेव्हलप नाही करत आहे आपण आयटम.
हम्म. ओके.
हे साडे सतराशे रुपयाला बसेल. कलर डेप्थ वगैरे व्यवस्थित बसलंय. कस्टमरच्या ह्याच्यामध्ये सत्यनारायणची ज्यावेळेस पण आठवण काढाल तर ते चांगल्या भावनांनीच आठवण काढायला पाहिजे. Price range only seventeen fifty. आता हे तुम्ही लोटस बॉर्डरमध्ये वेगळे आयटम बघू शकता, अठराशे तीस रुपये ओनली.
पहिल्यांदा बघते डिझाईन फक्त.
कलर रेंज
आणि हे पूर्ण जरीचं विविंग आहे. याच्यामध्ये कलर बघा तुम्ही, सुंदर कलर पण दिलेले आहे त्याच्यामध्ये.
पंधराशे पन्नास. पल्लू आहे
पल्लूची डिझाईन नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी बघायला मिळाली.
हे, ॲक्च्युली हे एम्बॉसिंग आहे, काट आणि हे जे आहे ते एम्बॉसिंग मध्ये दिले.
हा. हम्म, हम्म.
तर हे टस्सरमध्ये फॅन्सी आयटम्समध्ये तर खूप आयटम्स भेटतील. फॅन्सीमध्ये जे आहेत ना, फॅन्सी प्रोडक्ट्स जे आहेत त्याच्यामध्ये खूप आयटम्स भेटतील. एकवीसशे नव्वद रुपयाला सॅटिन बॉर्डर.
हरीण आहेत काठावर.
कलर रेंज बघणार ना, एकदम इंग्लिश कलर रेंज आहे. आणि हे साडी एकदम चोपून बस. सतराशे वीस मध्ये आता सेम फॅब्रिक, टसर वगैरे तो सेम फॅब्रिक आहे. ऑफकोर्स तो ग्रेड काउंट जो आहे हा खूप कमी आहे. हा हा एकशे पाच डॉनियर आहे, ते जे आहे ते एकशे ऐंशी एकशे नव्वद डॉनियर आहे.
हम्म हम्म
डॉनियर म्हणजे ग्रेडेशनचं असतं, पण कलर रेंज ह्याच्यामध्ये पण चांगले बसलेत.
ओके. हम्म
साडे सतराशे अठराशेच्या रेंजमध्ये येईल हा.
डार्क आहेत कलर सगळे.
येस. आता हे जे आहे हे जाप जापान सिल्क फॅब्रिक आहे.
जपान सिल्क.
डोलापेक्षा थोडासा हेवी आहे, सॉफ्ट आहे, एकदम चोपून बसल. सतराशे सत्तर रुपयाला पडल.
हम्म हा कितीला म्हटला साडी?
सतराशे सत्तर ओनली.
फक्त सतराशे सत्तर.
कलर बघा, कलर बघा,
हो ना, कलर कसले भारी कलर आहेत, म्हणूनच मी खोलतीये.
किती कलर आहेत, त्यामुळे कॉन्फिडन्स आहे.
<laughs>
मग त्याच्यामध्ये कलर रेंज बनवत राहतात. आता ह्याच्यामध्ये सॅटिनचा वापर जास्त केलाय, टसर आहे पण एक धागा सॅटिनचा पण दिला आहे.
हम्म हम्म
बावीसशे रुपयाची साडी पडल. बॉर्डर पूर्णपणे सॅटिनची आहे. एकवीसशे वीस मध्ये तुम्ही हे आयटम बघा. तर ह्याचा मी तुम्हाला पल्लू दाखवतो. पहिले चिट पल्लू होता, मस्त, अहो खूप rich political, one of the political collection.
ऑफिस वेअर साठी मस्त आहे.
पल्लू बघा, एकदम रिच पल्लू, ओनली अँड ओनली एकवीसशे वीस रुपयाला.
हे कलर्स वगैरे भरपूर आहे याच्यामध्ये.
चोवीसशे सत्तरच्या रेंजमध्ये
हे हा भारी सॉफ्ट आहे कापड आणि एम्बॉस पण मध्ये विविंग आहे. काय रेंज आहे याची?
चोवीसशे सत्तर ओनली. आता हे एक आयटम बघू शकता, काय चमक आहे,
आणि पॅटर्न पण हटके आहे.
एकदम हटके.
हम्म अनकॉमन.
साडे सव्वीसशे रुपयाला बसेल. आफ्टर दिवाळी ह्याचा रेट साडेचार हजार होऊन जाईल.
कसले कलर आहेत हे?
वेगवेगळे आयटम्स विविंग आहे, विविंग आहे, नाही नाही नाही.
विविंगच आहे ना, काही कलर वगैरे नाही ना?
त्याच्यानंतर हे चोवीसशे वीस रुपये मधले आयटम आहेत सॅटिनमध्ये.
हम्म
एक वेगळ्या प्रकारचा पैठणीचा प्रकार आहे टसरमध्ये. ऑफिस वगैरेसाठी किंवा कॉर्पोरेट लाईफस्टाईल किंवा जे सोशलाइट्स आमच्याकडे भरपूर येतात त्यांच्यासाठी पण होईल.
हम्म हम्म हा हा ही बॉर्डर
ह्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या कलर रेंज आहेत, वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स आहेत, वेगळ्या टाईपचं कलेक्शन. हे पंचवीस ते एकोणीसशे रुपयालाच आहे.
फक्त एकोणीसशे.
आता हे बघा ना, हे आसावली आसावली डिझाईन आहे.
हम्म हम्म
हे डिझाईन सेम एका कस्टमरला आम्ही फॉर्टी फाईव्ह थाउजंडला पण दिली आहे.
हम्म क्वालिटी वेगळी असेल ना थोडी?
प्युअर येवला नाईन्टीन हंड्रेड.
हम्म कलर आपण जो ओपन केलाय तो एक नंबर कलर आहे. <laughs>
कॉन्ट्रास्टमध्ये हे तुम्ही बघू शकता, सॅटिनचं किती उठावदार बॉर्डर आहे.
हम्म हम्म
तीन पाचशे पन्नास रुपये.
एकदम सॉफ्ट आहे, मस्त.
अमूल बटर मलाई.
अमूल बटर मलाई. तुमच्यासोबत माझ्याही चॅनलवर कॉपीराईट येणार आहे.
<laughs>
<laughs> ह्याची बॉर्डर बघा, गुलाबाचे फुलं दिलेत, मस्त मीनाकारी जरी आहे.
त्याचमध्ये सॅटिनमध्ये पाहिजे असेल पंचवीसशे सव्वीसशेच्या रेंजमध्ये तर तुम्ही हे फ्लमिंगो बुट्टी पण फ्लमिंगो याला.
अच्छा, फ्लेमिंगो.
आयटम्स असे भरपूर आहेत.
कलर ह्याचे जबरदस्त आहेत. हे मधला कलर खूप सुंदर.
पंचवीसशे ऐंशी रुपयाला कॉन्ट्रास्टमध्ये.
हम्म हम्म. ही ही पण पंचवीसशे ऐंशी.
नाही, हे बसल तुम्हाला हे साडे पंच हे चोवीसशे चाळीसलाच आहे फक्त.
ओके, फक्त चोवीसशे चाळीस रुपये.
मी तुम्हाला डिझायनर कलेक्शनमध्ये एच ओ सिल्कचं हे दाखवलं होतं. हे थोडं lower version of H O silk आहे.
हम्म हम्म.
याची कॉस्टिंग पंचवीसशे चाळीस पर्यंत जाते. अगेन कलर रेंज भरपूर आहेत.
हा, वा.
याच्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन्स पण आहेत. हे तीन हजार नव्वदचं आहे.
हम्म.
जेकार्ड विविंग आहे, जेकार्ड
विविंग आहे, जेकार्ड विविंग.
कलर आहेत, डिझाईन आहेत. मग त्याच्यानंतर हे अठ्ठावीसशे वीस रुपयाला.
कलर प्रत्येकात येतील. दुकानमध्ये आलात की तुम्हाला आणखी भरपूर कलर्स, भरपूर डिझाईन्स आणि वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळणार आहे. हे आपण जी ओपन केली त्याच्यामधला हा कलर आहे.
हे रंगकाट हे सेम कोरामधली डिझाईन कॉपी केली आहे. हे आता आयटम चार हजार चारशे ऐंशी रुपयाला जातो.
हम्म.
हेवी आहे. हे तीन हजार चारशे ऐंशीला हा आयटम एकदम युनिक आहे.
चार हजार ऐंशी,
चार हजार चारशे ऐंशी आणि हे तीन हजार ऐंशीच्या रेंजमध्ये.
तीन हजार ऐंशी रुपये. कलर्स डिझाईन भरपूर बघायला मिळणार आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये प्रत्येक साडीच्या व्हरायटीमध्ये.
आयटम फोर एट फाईव्ह झिरोला बसल.
Four eight five zero. Okay, semi सिल्कमध्ये ब्रॉड काट, सुंदर एकदम ट्रेडिशनल पॅटर्न. कलर वगैरे याच्यामध्ये भरपूर आहेत. दुकानला या, भरपूर कलेक्शन तुम्हाला अशा टाईपमध्ये एक्सप्लोअर करता येईल.
तर असे पैठणीजमध्ये पण आता हा एक नवीन टाईपचा मोर पोपटमध्ये चार हजार पाचशे वीस रुपयाची रेंज पडेल.
केलंय.
काटमध्ये हे मोर पोपटचा दिले, वर दोन्ही साईडला चटाई बॉर्डर आणि मध्ये मोर पोपटचा हे दिले.
हां हां हां, थोडंसं काहीतरी वेगळं केलंय, पण कसली सॉफ्ट आहे,
सॅटिनमध्ये येवला पदर आहे, एकदम लाईट वेट.
लाईट वेट. हम्म
कलर रेंज पण यांच्यामध्ये भरपूर भेटतील.
हम्म.
तुम्हाला मेन जे आयटम दाखवायचं आहे तर हे आहे कॉटन्समध्ये हँडलूम कॉटन्स, अठराशे तीस रुपयाच्या रेंजमध्ये.
ओके.
Class and category of the customer हा खूप वेगळा आहे. तर ह्याच्यामधले जे बुट्टी आहे, आता हे कलर बघा,
हम्म
हे कार्ड बघा, भरपूर लोक जे कॉटन पैठणीज वगैरे पण मागतायत.
हम्म
हे थोडंसं मग हे आपण आपला व्हर्जन बनवलं ह्याच्यामध्ये अठराशे तीस रुपयाला फक्त.
हम्म हम्म. ओके.
निंबाचं झाड असतो
हम्म.
त्यांनी डाय बनवली.
आणि होम वॉश असेल हंड्रेड पर्सेंट.
भरणार, धुतल्यानंतर थोडं भरणार आहे फॅब्रिक.
हम्म हम्म हम्म.
कलर रेंज बघा ना,
आणि फक्त अठराशे पन्नास रुपये. कॉम्बिनेशन ह्याचं बघा कसलं युनिक.
Very rich.
हम्म. हे बघा कलर, कलर काहीच कमी नाही, भरमसाठ कलर आहे
याच्यामध्ये अजून तीस चाळीस पीस आहेत.
ह्याच्यामध्ये. हा कलर
हे प्युअरचे कलर रेंज वेगळेच बसतात.
हम्म.
हे सगळे अठराशे तीसच्या रेंजचे आहेत.
मस्त.
तुम्ही हे पण बघू शकता, हे थोडं फॅन्सी आयटम्स आहे हँडवर्कमध्ये, त्यांनी जे अंगावरती टाकलेत विथ टॅसल्स आहेत.
हम्म, हम्म. फॅब्रिक काय ते?
हे कोटा कॉटन आहे, कोटा.
कोटा. हा, कोटा. काय रेंजमध्ये जातं ते?
हे सगळे वेगळे वेगळे रेंज आहेत, दोन हजार पासून तर चार हजारच्या रेंजपर्यंत आहेत.
अच्छा.